अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, भगवान शिवशंकरांना अनेक गोष्टी प्रिय आहेत, ज्यामध्ये धोत्र्याचं फूल आहे, त्याचप्रमाणे बेलपत्र आहे, भस्म आहे, या विविध गोष्टी भगवान शिवशंकरांना प्रिय आहेत. आता ह्यापैकी हे जे बेलपत्र आहे, या बेलपत्राचा आपण आपल्या स्वतःसाठी जर उपयोग करून घेतला तर बघा, निश्चितच आपल्या ज्या काही आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या दूर होणार आहेत. शिवाय आपल्या आर्थिक अडचणी किंवा मग इतर काही समस्या असतील, म्हणजे तुमचं जर मानसिक स्वास्थ्य खराब झालेलं असेल तर या अडचणी दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत होणार आहे. एक छोटंसं बेलपत्र जे आहे ते जर तुम्हाला एवढी मदत करणार असेल तर नक्कीच ह्या ज्या काही सेवा आहेत आणि उपाय आहेत ते तुम्ही नक्कीच करून बघायला पाहिजे. यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर बघा, आपण बेलपत्र जेव्हा पिंडीवरती अर्पण करतो तेव्हा ते एक साधारण झाडाचं पान राहत नाही, तर भगवान शिवशंकरांचा प्रसाद बनत असतं आणि म्हणूनच ह्या प्रसादाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तो कसा? तर बघा, धर्मशास्त्रामध्ये असं मानलं गेलेलं आहे की बेलपत्राला 6 महिन्यापर्यंत बेलपत्र जे आहे ना ते कधी शिळं मानलं जात नाही. आता बघा, जेव्हा आपण भगवान शंकराच्या मंदिरात जातो तेव्हा आपण बेलपत्र घेऊन जायचं असतं. बेलपत्र आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचं असतं, कारण त्याशिवाय पूजा जी आहे ती आपली म्हणजे पूर्ण होत नाही. हे जरी 100% खरं असलं ना तरी देखील बऱ्याचदा असं होतं की आपण मंदिरात जातो पण बेलपत्र घेऊन जायला विसरतो आपण, किंवा मग त्यावेळेला ते उपलब्ध नसतं. तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे? तर बघा, तुम्ही मंदिरात गेल्यानंतर तिथे जर आधीच बेलपत्र वाहिलेली असतात, इतर कोणीही जी बेलपत्र वाहिलेली असतात ना तीच बेलपत्र घेऊन पुन्हा पाण्याने धुवून तुम्ही भगवान शंकरांना अर्पण केली तरी देखील नक्कीच ती स्वीकारली जातात. त्यामुळे बघा, बेलपत्र हे वापरलेलं जरी असेल तरी पुन्हा आपण ते वापरू शकतो, हे लक्षात घ्या. कारण इतकं महत्त्व आहे बेलपत्राला. तरी देखील बघा, बऱ्याच ठिकाणी शिवलिंग स्थापित आहेत पण आजूबाजूला बेलपत्र उपलब्ध नाहीत. अशा वेळेला म्हणजे अशा ठिकाणची जी लोकं असतात ती काय करतात तर बेलपत्राचं चूर्ण जे आहे ते बनवून ठेवतात आणि हे जे बनवून ठेवलेलं चूर्ण आहे त्यातलं चिमूटभर चूर्ण जे आहे ते भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण केलं जातं. तर बघा, आता हे जे बेलपत्र आहे याला एवढं महत्त्व का प्राप्त झालं? तर समुद्रमंथनाच्या वेळी जी काही रत्न बाहेर पडलेली होती त्यावेळेला अमृत आणि विष याची देखील उत्पत्ती झाली होती आणि हे जे विष आहे ते भगवान शिवशंकरांनी प्राशन केलं होतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण जेव्हा हे विष शिवशंकरांनी प्राशन केलं त्यावेळी त्यांना म्हणजे त्यांच्या शरीराचं तापमान जे आहे ते प्रचंड वाढू लागलं आणि त्यांना अतिशय त्रास होऊ लागला आणि त्यांच्या ह्या वेदना ज्या आहेत त्या असह्य होऊ लागल्या.
त्यांचा प्रचंड संताप होऊ लागला आणि अशावेळी आजूबाजूच्या ज्या काही वस्तू म्हणजे ज्या काही गोष्टी होत्या त्या देखील जळून राख व्हायला लागल्या. त्यावेळी तिथे जे ऋषीमुनी होते त्यांनी भगवान शिवशंकरांना बेलपत्र जे आहे ते खाऊ घातलं आणि भगवान शिवशंकरांच्या डोक्यावरती पाणी देखील टाकण्यात आलं. त्यामुळे बघा, भगवान शिवशंकरांचं जे वाढलेलं तापमान होतं ते हळूहळू कमी व्हायला लागलं आणि तेव्हापासूनच बेलपत्र आणि जल अभिषेक यांना अतिशय महत्त्व प्राप्त झालं. म्हणजे त्याच वेळेला भगवान शंकरांनी हे सांगितलं की जो कोणी मला बेलपत्र अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तेव्हापासूनच भगवान शिवशंकरांना बेलपत्र वाहायची प्रथा जी आहे ती सुरू झाली. बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला एक लोटा जल देखील अर्पण करायचं आहे, कारण यामुळे भगवान शिवशंकरांना शीतलता प्राप्त होत असते. म्हणूनच नेहमी बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला एक लोटा जल देखील पिंडीवरती अर्पण करायचं आहे. आता हे बेलपत्र अर्पण केल्याने नेमके फायदे कोणते होतात ते आपण बघूयात. आता बघा, आपण जेव्हा साधं बेलपत्र खातो त्याने देखील आपल्या आरोग्यावरती चांगले परिणाम होतात. पण जेव्हा आपण भगवान शंकरांना अर्पण केलेलं बेलपत्र खातो तेव्हा काय होतं तर बघा, मुळातच बेलपत्रामध्ये असे गुणधर्म आहेत ना की ज्याने आपल्याला आपल्या साऱ्या समस्या सुटण्यासाठी मदत होते. आणि हे बेलपत्र जेव्हा आपण भगवान शंकरांच्या पिंडीवरती अर्पण करतो तेव्हा त्याला प्रसादाचं रूप प्राप्त होतं. आणि हे सकारात्मक लहरी म्हणजे ह्या ज्या म्हणजे आपण जेव्हा हे अर्पण करतो पिंडीवरती तेव्हा त्यामधल्या ज्या सकारात्मक लहरी असतात ना त्या आपल्यामध्ये प्रवेश करतात आणि ह्याचे फायदे आपल्याला दुपटीने मिळतात. त्याचबरोबर बघा, वात, कफ आणि पित्त हे जे प्रमुख दोष मानले गेलेले आहेत या दोषांपासून देखील आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर अजून काय बदल होतात तर बघा, जेव्हा आपण बेलपत्र खातो तेव्हा आपोआपच आपलं जे दुर्भाग्य आहे ना ते सौभाग्यामध्ये बदलण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर अनेक अडचणी ज्या आहेत, मग त्या आर्थिक अडचणी असतील, शारीरिक अडचणी असतील किंवा मग मानसिक अडचणी असतील, त्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत होत असते. आणि त्याचबरोबर बघा, आयुर्वेद जे आहे त्यामध्ये देखील बेलपत्राचे फायदे सांगितलेले आहेत. म्हणजे आपलं रक्त शुद्ध होण्यासाठी बेलपत्राचा आपल्याला फायदा होत असतो. त्यासोबतच बघा, जसजसं आपण बेलपत्र खातो तसतसं आपले विचार जे आहेत ते सकारात्मक होऊ लागतात आणि त्यासोबतच आपल्याला वाचासिद्धी जी आहे ती देखील प्राप्त होते. आता वाचासिद्धी म्हणजे काय तर बघा, बऱ्याचदा तुम्ही असं ऐकलं असेल की एखादी व्यक्ती जी आहे ती काहीतरी बोलते आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या कालांतराने घडतात. म्हणजे ती व्यक्ती जे बोललेली आहे त्या गोष्टी ज्या आहेत त्या खऱ्या होतात. तर यालाच म्हणतात की त्या व्यक्तीला वाचासिद्धी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. आणि अशी वाचासिद्धी जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्ही रोज एक बेलपत्र जे आहे ते खायला सुरुवात करा. म्हणजे शिवपिंडीवरती अर्पण केलेलं जे बेलपत्र आहे ते तुम्ही खायला सुरुवात करा. बघा, रोज मंदिरात जाणं शक्य नाही आहे, पण तुमच्या घराच्या जर जवळपास असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तो नक्की करून बघा, तुम्हाला ह्याचा सकारात्मक परिणाम जो आहे तो मिळेल. किंवा मग तुमच्या घरात जर असेल शिवपिंड, तर त्या पिंडीवरती अर्पण केलेलं जे बेलपत्र आहे ते थोड्या वेळाने तुम्ही खाल्लं तरी देखील त्याचे फायदे जे आहेत ते तुम्हाला मिळतील. किंवा हेही शक्य नसेल तुम्हाला तर कमीत कमी महिन्यातून 15 दिवस तरी बेलपत्र खाण्याचा प्रयत्न करा. ह्याचे देखील तुम्हाला खूप जास्त फायदे जे आहेत ते मिळतील. आता बेलपत्राचे आपण फायदे बघितले, त्याचप्रमाणे बेलपत्र तोडण्याचे काही नियम देखील आहेत, ते देखील आपण जाणून घेऊयात. तर बघा, चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावास्या, पौर्णिमा आणि सोमवार या दिवशी बेलपत्र चुकूनही तोडू नये. तुम्ही जर एखाद्या फुलवाल्याकडून घेणार असाल तर काही हरकत नाही, पण जर तुमच्या घराच्या जवळपास जर झाड असेल आणि तुम्ही स्वतः तोडणार असाल तर हे दिवस जे आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत. कारण बघा, सोमवारच्या दिवशी भगवान शिवशंकरांचा बेलाच्या झाडावरती वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच सोमवारच्या दिवशी बेलाचं फळ किंवा पान जे आहे ते आपल्याला चुकूनही तोडायचं नाही आहे. त्याचप्रमाणे बघा, बेलपत्र अर्पण करताना बेलपत्र कधीही चिरलेलं किंवा फाटलेलं नसावं, ते अखंड असावं. महादेवांना कधीही खंडित वस्तू जी आहे ती अर्पण केली जात नाही आणि म्हणूनच नारळ पण बघा आपण पूर्ण अर्पण करतो, म्हणजे फोडत नाही तर तो आपण वाहतो. बघा, भगवान शंकरांनी जेव्हा गणेशाचं मस्तक खंडित केलं होतं तेव्हा त्यांनी सांगितलेलं की खंडित वस्तू अर्पण केलेली मी स्वीकारणार नाही. त्यामुळे आपल्याला ही एक विशेष काळजी जी आहे ती घ्यायची आहे. आता ह्या बेलपत्राबद्दलचे जे काही नियम आहेत आणि जे फायदे आहेत ते आपण जाणून घेतले. त्याचबरोबर आपण एक उपाय देखील जाणून घेऊयात. तर आपण जेव्हा मंदिरामध्ये जाल आणि बेलपत्र जेव्हा अर्पण कराल तर तुम्ही अर्पण केलेलं बेलपत्र किंवा मग इतर कोणी अर्पण केलेलं बेलपत्र जे आहे ते तुम्ही तुमच्याबरोबर घरी घेऊन या आणि हे जे बेलपत्र आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा मग तुमचा जर व्यवसाय असेल तर तिथे गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवा आणि अशा प्रकारे हे जे बेलपत्र आहे ते 8 दिवस तसंच राहू द्या. पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही जाल, म्हणजे सोमवारी समजा गेलात तर पुढच्या सोमवारी तुम्ही जाल तेव्हा हे जे आधीचं बेलपत्र आहे ते तुम्ही विसर्जित करा किंवा मग तुमच्या घरात जर झाडं असतील तर त्यामध्ये मिसळून द्या आणि मग पुन्हा नव्याने जे बेलपत्र घेऊन याल ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा मग तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. याने बघा, तुमच्या जर काही आर्थिक अडचणी असतील किंवा मग कर्जासंबंधीच्या ज्या काही अडचणी असतील त्या हळूहळू दूर व्हायला तुम्हाला मदत होईल. तर बघा, हे जे उपाय आहेत ते करण्याचा प्रयत्न करा, त्याचप्रमाणे नियम जे आहेत ते पाळण्याचा प्रयत्न करा आणि एक बेलपत्र जे आहे ते खाण्याचा प्रयत्न करा. नक्कीच अनेक अडचणी तुमच्या असतील त्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा, आर्थिक अडचणी आणि समस्या ज्या आहेत त्या सुटण्यासाठी किंवा मग आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण स्वतः देखील तितके प्रयत्न करायला पाहिजेत. पण हे जे प्रयत्न आहेत आपले त्याला आध्यात्मिक जोड जर दिली आपण तर यशप्राप्ती जी आहे ती लवकरात लवकर होत असते. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तुमचा जर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. बाकी व्हिडिओतली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.